नमस्कार, मी अंगद उदमले, मुक्काम पोस्ट निंबोडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. माझा अनुभवमध्ये डायबिटीस पासून झाली कायमची मुक्ती, शिवाय आयुष्यभर स्वस्थ राहण्याची मिळाली युक्ती. मला दोन तीन वर्षापासून तोंडाला खाज येणे शिवाय अशक्तपणा जाणवत असे. याशिवाय लघवीला सावकाश होणे तसेच शौचास झाले तरी समाधानकारक वाटत नसे. अशा प्रकारे वेगवेगळ्या समस्या होत्या. त्याकरता fasting sugar, P P sugar, H B A one C आदी टेस्ट करून घेतल्या होत्या. परंतु वैद्य सतीश ठुबे यांनी कोणत्याही तपासण्या न पाहता त्यांच्या आयुर्वेदिक पद्धतीने माझी संपूर्ण तपासणी करून त्यांच्या पद्धतीने निदान केले आणि चिकित्सा सुरू केली. मला आश्चर्य वाटते की मग या तपासण्यांचा उपयोग काय? यावर त्यांनी मला सांगितले की आता आपण आयुर्वेदिक शास्त्रानुसार चिकित्सा करणार आहोत. आपल्याला आयुर्वेदिक चिकित्सा करण्याकरता आयुर्वेदिक पद्धतीने निदान म्हणजेच रोगाची तपासणी करावी लागेल. जसे आयुर्वेदिक पद्धतीने चिकित्सा करण्याकरता आयुर्वेदिक पद्धतीने निदान करणे आवश्यक असते, तसेच चिकित्सा केल्यानंतर होणारा बदल म्हणजेच रोगामध्ये पडलेला फरक समजण्याकरता देखील आयुर्वेदिक पद्धतीनेच पुन्हा तपासणी करावी लागते, हे विसरता कामा नये. त्यामुळे आयुर्वेदिक उपचार केल्यानंतर देखील या तपासण्यांचा आपल्याला काही उपयोग होत नाही. त्याकरता आपण आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारे तपासणी डॉक्टर करतच असतात आणि आजारातील होणारा बदल, पडलेला फरक ते समजून घेतात आणि त्यानुसार आपल्याला औषधे देत असतात. या शरीरासारखे दुसरे यंत्र नाही, हे समर्थ रामदास स्वामींनी स्वामींचे वचन आहे. या यंत्राद्वारे आपल्याला सर्व प्रकारची तपासणी करता येते, शिवाय ते अतिशय अचूक असते, हेही मला चांगले समजते. माझी चिकित्सा मी पूर्ण केली, त्यामुळे शरीराची जाडी कमी झाली, त्याबरोबर शक्ती मात्र वाढली, शरीराचे आकार शरीराचा आकार कमी झाला, उत्साह वाढला, बाकी सर्व त्रास पूर्ण बरा झाला असून कायमस्वरूपी शरीराचे स्वास्थ्य अबाधित ठेवण्याची ट्रेनिंग मिळाली आहे, युक्ती मिळाली आहे. धन्यवाद वैद्य सतीश ठुबे, धन्यवाद आयुर्वेद, जय आयुर्वेद.